नाही नाही शिजली.
नाही शिजलंय. एकटाच करू, किती करू? ती घुसा, ती घुसाळ पण मागा.
तर नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Prathamesh Mhatre Vlogs. तर आज आपण करणार आहोत आपल्या शाळेतल्या मित्रांसोबत Popti. सगळं भरून आणलेला आहे, तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर आता बघूया आपण काय काय होतंय. हे दोघं जण आले आणि आमचा एक माणूस इथं लाकडं शोधतोय. हा, ही एवढी शोधलीत आणि येताना पण घेऊन आलेत.
काय घेऊन आले?
लाकडं. तर गायज आता तुम्ही बघ, अरे तर गायज आता तुम्ही बघू शकता इथं आता लाकडं काढता बाहेर.
लाकडं आणली का झाला बोल.
सागाची लाकडं आहेत, सागाची. काढ, काढ.
तुला Vlog मध्ये वाजाय ना खरं सांग.
मेहनत भाई, मेहनती आहे तो. हा, काय पण बोल. उद्या उद्या ना, उद्या तो जाणार आहे कुठे माहितीये काय?
आता
कुठं?
उद्या त्याची नाईटला इंटरव्ह्यू आहे.
नाईटला
ए भाई, नाईटला कुठली इंटरव्ह्यू आहे?
नाईटला इंटरव्ह्यू माझा.
चाललंय आता, बघू हा कशी लावतात ते. एकदम तडकती भडक. पेंडा पण इथं रेडी आहे पूर्ण. पेंडा थोडासा आहे पण चालते, काय नाही होत आता. सॉरी गाईज, आता इथं Popti झालेली आहे.
झालेली आहे.
तुम्ही बघू शकता.
खावाला यावे.
खावाला यावे.
पण भेटणार. इथं आता Popti झालेली आहे. आपला भाई पण इथं आहे, यो पण आहे इथं, यो पण आहे. आणि ते दोघं जण चाललेत कुठं शोधायला चाललेत, पेंडा आणायला चाललेत. आणि नाचा.
पत्रावली घे.
हे बंद कर जरा.
पेटली पाहिजे हो.
तर आता इथं पोपटीला पेट धरलाय.
पेट धरलाय.
धरलाय, धरतोय.
धरता आहे.
धरत आहे.
धरता आहे.
अरे धरलंय नाही.
ठीक आहे, बघू आता. जलय नाही, नाही जलल जलल. ती प्लेट वाली आहे.
पेंडा सुका आहे, पेंडा का नाही झालाय?
जलल जलल. लायटर कसं काय आलं तुझ्या इथं?
बैगन.
पण चाललाय आतमध्ये आवाज.
हे नको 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 नको, ते नको टाकू.
रॉकेट टाक जरा सांग.
मोठं मोठं सांग.
गाडी टाका एकमेकाच्या.
ए लागली आग.
तेच झाला नाही तर
अरे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो।
झाला तर डायरेक्ट झाला.
ए, जा तर कोणतरी रान घेऊन या.
तर गाई आता तुम्ही बघू शकता.
नको नको आलो.
ए पत्या.
अरे गांडीत पाय तुझ्या. ए परत चल. तर गाई आता तुम्ही बघू शकता. आता आता आपण इथं रताला भाजून घेऊया, तारीत लावून घेऊ. रताली पण आहेत आणि आता कोंबडीचे पाय पण आहेत, ते पण आता आपण लावून घेऊया. याच्यात लक्ष नका देऊ. आपण आता चला याच्यात टाकू आगीमध्ये. आपली आता झालेली आहे, आता निकारावरती हे सगळं लावून घेऊया. जतीन, जतीन
तो तसा दिसणार नाही.
हा.
आता इथं जतीननी रताला इनाला घेतली.
टाकून दिलेला आहे तो.
जतीन काय करत?
बोल ना भाई, मी जर आता करते एका राणाचं कर कोण करायलाच मागत नाही.
काय करत? करत
एकटाच करू किती करू, ती घुसा ती घुसायला पण मागा ना बाई.
काय करतस काय?
रताली बरोबर ते.
रताली इंतच ना, काय त्याचा काय हार बनवशील?
हा आता घालीन तुला, घालशील ना?
आणि पाय का पाय कसं लावायचं?
हा पाय
डायरेक्ट टाकायला लागतं.
हा घे टाकून घे.
बघू आता. अरे ती हा विजत आली थोडा, हे कर. येस
अरे यश
येस करून घे चल. तर बसली आपली पब्लिक.
चार चार
मेन बिन काय टाकू काय?
स्पीकर पण आहे, आता लावून घेऊन आता कॉपीराईट लागेल.
मी त्याला बोलतोय.
पाय बी दे ना निखरण हो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
आता आपण चेक करूया या Popti इथं शिजले का नाही. शिजले नाही शिजले असेल तर आपण परत एकदा टाकूया याच्यात.
थांब ना, तो उचलून तर मग निखारच निखार भेटतील.
डायरेक्ट इकडेच खेचतोय उलटा.
हो उलटाच घेत डायरेक्ट.
आता येवाचा बाहेर.
आला वास आला काय?
तर ग्रँडवेलचा धीरज गॉगल घालायचा ना.
म्हणत नाही आता.
तुझं नाक जवलं.
ए धीरज असं नको घेऊ.
ए धीरज, उलटा होईल ना ते.
कर उलट कर.
अय, निखारेला तर.
आला वास ना? आला, झाली झाली.
ए ए, कोंबडीचं पाय बी.
खोल खोल.
ए पाय टाका, पाय टाका, पाय टाका, पाय टाका.
पाय टाका कोंबडीचं.
ए पकड पकड, ये इकडे इकडे ये, फ्लॅश मार इकडे इकडे ये.
मार रे यो.
अरे भाई कोण आहे ये? ए ये ये
आला वास बाई.
एक सीन काढ ना बघ पहिला.
ये ये निखार आहेत ना ते मध्ये घे तिथं.
अरे तिथंच टाक ना बाजूला.
झाला भाई,
झाली चल
अरे
झाली.
झाले एक नंबर झाले.
दिसत तर नाही पण झाले.
वास बघ, वास
पाला
ओके ओके.
चाललाय.
एवढा हे झाला पाहिजे.
ए ए ए अरे बाबा यार निखार इकडे करत आहे लाकडाने.
पाला का झाली ना? नाही नाही शिजली.
चिकन तर पूर्णच कच्चा आहे.
अंडा फुटला. चिकन अरे हातला चिकन ना.
पण एवढा भामोटा तर हे झालाय.
अरे बाबा थांब थांब बघू आपण.
वरनच दिसतो रे कच्चा आहे तो.
दिसतंय फक्त.
अरे खालची साईड आहे म्हणून.
कच्चा आहे, कच्चा आहे.
नाही
झाला तो काय एवढा निघणार नाही. कच्चा असं निघला असता.
काय झालंय?
हा आहे ना, तो मसाला लागलाय फक्त.
निघला, झाला झाला.
हा, यो
मसाला पाल्याला लागलाय.
ए, अरे निकार फक्त तिकडे घ्या ना.
ए, जा रे.
ह्याच्यात मार. टेस्ट करू दे समजेल.
तुला नाही घेता ये.
वालाच्या शेंगा तर शिजल्यात बाय.
त्याच खाऊन जीवा.
निघला नसता.
भेटला नाही तुम्हाला.
जतीन कुठे आहे?
तुझा लेग पीस तू खाशील.
अरे ये बाबा यार, हे फक्त तिकडे निकाला करा, मी टाकते याच्यावरती.
निघे निघे.
आता तुम्ही बघू शकता इथं, आता इथं आलेले आपली Popti.
अंडी फुटतील.
शिजलाय रानच्या वाजून किती पाहिजे?
खालती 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 कर, खालती कर.
पाला आला.
बस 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 बस, खतरनाक.
नाला अरे अजून लय आहे.
हे बघ, ये साईडला टाक, ये साईडला टाक.
तू बघ कोंबडी, कोंबडी रताळी किती म्हणलीस?
पाला काढ.
बटाटा काय?
शिजली रे काय करपल्या डुबा आहे बार्बेक्यू.
बार्बेक्यू.
ए, अरे
चिपकलाय. थंड होईल तेव्हा काढ, थंड होईल तेव्हा काढ.
अर्धी राहू दे, तेवढी नको एकदाच काढू.
बस.
तर आता गाईस तुम्ही बघितलं असेल, इकडे ये बघ इकडे झालेली आहे आमची Popti.
I love Popti. Hello. हा, काय म्हणते?
आता तुम्ही बघू शकता, आता बघूया आपण टेस्ट करून शिजलाय का नाही ते.
हे त्याच्यानंतर टाकलं का सगळं?
पाय टाकी पाय.
पाणी टाकून ठेव.
रताळी कुठे?
शिजलाय ना?
एक नंबर शिजलाय, थोडं कच्चं वाटतंय पण लय भारी झालाय.
गल टाकला ना.
काय शेवटी बनवलाय कोणी?
राजा शेजवान चटणी कोण आणल?